म्हणणं तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की कुणाल कामराने आमचे माननीय नेते एकनाथरावजी शिंदे यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले, जी कविता काढली, अतिशय हेतुपुरस्सर त्यांनी ही टीका केलेली आहे. आता सध्या आपल्या देशामध्ये एक ट्रेंड चालू आहे, जो हिंदूंच्या बाजूने बोलेल त्याला कुठल्याही ना प्रकारे टार्गेट करायचा. त्यांच्याकडे आता दुसरा शिंदे साहेबांच्या विरुद्ध काही उरलेला नाही. विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यामध्ये जे न भूतो न भविष्याचा जनतेने मॅन्डेट दिलेला आहे, एवढा मॅन्डेट आतापर्यंत कुठल्याही पक्षाला मिळाला नव्हता. म्हणून यांच्या पायाखालची आता जमीन सरकली आहे आणि आता ते एका जोकराला उभं करून विदूषकाच्या मार्फत असे कृत्य करत आहेत. हे बोलणं ह्या कुणाल कामराचं नाही, कारण त्याचं बोलणं हे अतिशय खालच्या दर्जाचं असतं, हे सर्वांना माहिती आहे. तो जे एक जोकर आहे आणि त्याच्या तोंडून फक्त हे बोलवण्याचं काम विरोधी पक्षाने केलेलं आहे. म्हणून आम्ही कुणाल कामरावरती गुन्हा दाखल करत आहोत. कुणाल कामराने जर जाहीर माफी मागितली नाही साहेबांची, तर त्याला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही.